जेव्हा आम्ही प्रेग्नंट राहिले तेव्हा आम्ही ऑस्ट्रेलियाला मिक्टासाठी गेलो होतो आणि नंतर मी आणि सुहासने ठरवलं की आपण थोडा एक महिना मजा करूया, खूप दिवसात आपण ब्रेक नाही घेतला, खूप बिझी होत दोघं जण. तर आम्ही दोघांनी मस्त पुढे मिक्टा संपल्यानंतर महिनाभर आम्ही ऑस्ट्रेलियात राहिलो, पॅरासेलिंग केलं, अंडर वॉटर.
अरे वा, हा.
आणि त्या काळामध्ये मी प्रेग्नंट राहिले आणि मला माहिती पण नव्हतं की मी प्रेग्नंट राहिले. वरती समुद्रात आतमध्ये म्हणजे काय म्हणतात त्याला आपण,
वॉटर हे हा म्हणजे हा हा.
बंजी जम्पिंग म्हणा किंवा अंडर वॉटर सगळं स्नॉकलिंग म्हणा किंवा स्कुबा डायव्हिंग म्हणा, नंतर स्काय डायव्हिंग म्हणा, हे सगळे असे अतरंगी प्रकार करत असताना मला कल्पनाही पुसटशी नव्हती की आता आपण प्रेग्नंट आहोत. आणि मी इथे आले आणि मला असं वाटतं त्या वर्षी वर्ल्ड कप चालू होता, त्याची फायनल होती आणि मग मला ना असं मळमळल्यासारखं होत होतं. लक्षचं शूटिंग करत होतो आम्ही आणि काम तर खूप चालू होतं सुदैवाने, काम भयानक आणि चांगलं काम चालू होतं. मळमळायला लागलं, ती फायनल चालू होती. मी म्हटलं चल ना टेस्ट करके देखते काय बाबा झालंय, कारण का पिरियड्स मिस झाले होते. आणि चेक केलं तर आई शपथ गेम ओव्हर, असं आई शपथ.
<laughs>
आणि ते दोन रेड लाईन दिसल्यावरती मला धकधक धकधक धकधक, आणि असं पहिल्यांदा काहीतरी एक्सपिरियन्स केलं ना मी. आणि बाहेर सुहासचे सगळे मित्र आले होते मॅच बघायला, मला अजूनही आठवतं. आणि सगळे चला आता इंडिया इंडिया पाकिस्तान मॅच होती मला वाटतं, एकदम निर्णायक क्षण होता. आणि मी म्हटलं इकडे ये, म्हटलं मला काय रुक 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 अभी तो मॅच चालू आहे. म्हटलं मॅच पेक्षा जास्ती महत्वाची विकेट गेली आहे, लवकर ये. <laughs> तर तो आला आतमध्ये आणि मग आतमध्ये मी त्याला दाखवलं की असं असं आहे. तर आम्ही दोघं किती खुश झालो ना, बराच वेळ मी बाहेर येत नाही म्हटल्यावरती ना त्याला ना फोन लावला त्याच्या मित्राने की काय झालं काय. मग बाहेर आलो आणि म्हटलं काही नाही काही नाही काही नाही, कारण ते असं कन्फर्म होईपर्यंत सांगत नाही. नंतर मग ती प्रेग्नन्सी कन्फर्म झाली.
हो हो.
ते अशी काय अगदी गटागटा गटागटा नाही प्यायचे, लोकांनी त्याचं चर्वण केलं आणि त्याच्यावर.
नाही, हा. चरवण केलं, हा.
पण हे बघ काय आहे ना, ज्याला होतं ना त्याला ते कळतं. म्हणजे मला, मी अदरवाईज I don't drink, म्हणजे पार्टीमधले सगळ्यात दुःखी प्राणी मी आहे की माझी 9ची झोपायची वेळ झाली की तुमचं चालू दे, तुमचं माझं माझं 7 वाजता जेवण आणि मी झोपणारा प्राणी आहे, लिंबू पाणीवाला प्राणी.
सर्व हा.
पण आता त्यावेळी मला वाटलं, मला त्या मी इतकं थंड पाणी पण प्यायचं ना की मी इतकं थंड पाणी कधी आयुष्यात पित नाही. मी कोमट आणि एक्झॅक्टली गरम गरम पाणी पिणारी मुलगी आणि मला बर्फ असलेलं पाणी प्यायची.
अरे सगळ्यात चेंज होता हा.
आणि मग Beerचा एक घोट प्यायचे, काही फार अगदी अख्खी बाटली नाही संपवायचे, पण तो वास आणि एखादा घोट. सो ते वाटत होतं आता काय करणार, नाही तर माझी चिडचिड व्हायची. आपण ते डोहाळे लागले होते. म्हणजे आपण म्हणतो ना बरं चिंचेचा गोळा तुम्ही म्हणताय ना, मी ना तेव्हा एका चित्रपटाचं डबिंग करत होते.
हा हा.
तो चित्रपट तर पूर्ण झाला होता, मला असं वाटतं कन्यारत्न, तो दुर्दैवाने अजून आला नाही, पण त्याचं मी डबिंग करत होते आणि पुण्याला गेले होते. आणि ना मला चिंच खायची वाटली, खावीशी वाटली. आणि तिकडे ना त्या काम बिल्डिंगमध्ये डबिंग चालू होतं, त्या मावशींनी ना मला असा गोळा दिला आणि त्या डबिंगच्या 3 तासामध्ये तो गोळा संपवला मी चिंचेचा.
ओ
म्हणजे लोकांना असं वाटतं, पण ते म्हणजे मी हे कधी अदरवाईज मी कधीच करत नव्हते. म्हणजे इतकं डाएट फॉलो करणारी मुलगी मी, असं मी बाहेरचा वडापाव अनेक वर्ष खाल्ला नव्हता, मी बाहेरचं जेवण अनेक वर्ष जेवले नव्हते.
ओ हो.
मी घरातली भाजी भाकरी आणि हे न्यूट्रिशन सतत फॉलो करणारी मुलगी, हिला अतरंगी डोहाळे लागले होते आणि उलट्या तर भयानक, दिवसाला 25-25 उलट्या 9 महिन्यापर्यंत काढल्यात मी.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.